प्रांजल खेवलकरांच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधील फोटो विरोधी आमदाराकडे पोहोचले, रोहिणी खडसेंकडून चौकशीची मागणी. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना पुण्यात ड्रग्ज पार्टीत अटक झाली. सदर प्रकरणी काल पुन्हा न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी प्रांजल खेवलकरसह पाच पुरुष आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी, दोन महिला आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान कालच्या या सुनावणीसाठी रोहिणी खडसे देखील वकिलीचा कोट घालून पोहोचल्या. प्रांजल खेवलकर यांच्या वतीनं विजयसिंह ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. तर आज रोहिणी खडसे पुणे पोलीस आयुक्तालयात पोहोचल्या. प्रांजल खेवलकर यांना अटक केल्यानंतर त्यांचा मोबाईल आणि लॅपटॉपमधील माहिती आणि फोटो एकनाथ खडसेंच्या विरोधी आमदाराकडे गेल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला आहे. त्यासाठी रोहिणी खडसे आणि प्रांजल खेवलकरांच्या वकिलांकडे जाऊन पुणे पोलीस आयुक्तालयात जाऊन चौकशीची मागणी करणारे पत्र देण्यात आले. दरम्यान एकनाथ खडसे यांनी जळगावच्या आमदाराकडे माझ्या जावयाच्या लॅपटॉपमधील फोटो आणि माहिती जातेच कशी असा सवाल उपस्थित केला. Bureau report S B N Marathi, Jalgaon.